मी आता असं आहे कणकवली शहरात आणि असा नाडकर्णी नगर भरपूर असा मोठा शहर असा आणि पर्यटनाच्या दृष्टीने पण विकसित झालेला शहर असा कणकवली. मंगळवारचो बाजार भरता. मी आता असं आहे नाडकर्णी नगरात. नारळाचा झाड असा जा त्या बाजून त्याचो कल गेलेलो असा. जसा आम्ही आमच्या रामगड गावात एक नारळाचं झाड काढून परत त्याका लावला ना, तसाच ह्या झाडाची परिस्थिती असा, संपूर्णपणे कल तिकडे गेलेलो असा. त्याका आता काढून परत दुसऱ्या जागेत लावचा असा, कारण दुसऱ्याच्या जागेत संपूर्णपणे गेलेला असा. त्याका कुपळूचा असा आणि दुसरीकडे लावचा असा. एक काय म्हणतात त्या पुनर्जीवन त्या नारळाच्या झाडाचा करूचा असा. आपल्या जवळ सोबत असं जाबर आमचे जे रामगडात होते ते इलेले असत नारळाचं झाड लावूक. तर नारळाचं झाड जगवण्याचा प्रयत्न असा. तर काही झाडं आम्ही तोडतोय जी धोकादायक असतात ती, आणि बरीचशी झाडं तोडलंय. भविष्यात होणारा नुकसान टाळूसाठी काही झाडं तोडूची लागतात. पण काही झाडं अशी पण असत जी जगवण्याचा प्रयत्न करतोय मी. एक दोन नारळाची झाडं काढून परत लावली. परत काही ठिकाणी नारळाच्या झाडांका भोंग्याची लागण झालेली ती जगवली. बरेचसे व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवर. म्हणजे एका बाजून वृक्षतोड आणि एका बाजून वृक्ष लागवड, म्हणजे
दोन्ही.
हा दोन्ही कामा करतो. निसर्गाचो थोडोफार समतोल राखतो, नुसता तोडीतच जातो असा नाया. जे कोण रेग्युलर व्हिडिओ बघतात ना त्यांका माहिती असतात. आणि बरीचशी झाडा लावलो पण त्याच्यामुळे झाडे लावा आणि झाडे जगवा. जेवढी तोडतो तेवढी झाडा लावतो, निसर्गाचो समतोल राखतो. तर ह्या झाड आता खणान काढून दुसरीकडे लावचा असा असा आजचा आमचा काम असा. आपल्याबरोबर जाबर असत. तर बघूया आपला काम कसा होता आता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझा काम तुमका आवडला तर एक नक्की लाईक करा आणि आशीर्वाद चांगला द्यावा. धन्यवाद. तर ह्या असा नारळाचं झाड संपूर्णपणे असा दुसऱ्याच्या जागेत गेलेला असा, कललेला असा. पहिलाच होता का आता वाऱ्यान कल्ला, वाऱ्या वाऱ्यामुळं तिकडे गेलेला असा.
वारा वांदर
हा माकडाने उडी वगैरे मारून
त्याला झोलवलं.
तिकडे झोलवलेला असा त्याका. आता आपल्या कुपळूचा असा. तर आधी तसाच ठेवलं त्याका आणि आधी तिकडे जाबर आमचे खंत असत, खड्डो मारत असत. जाबर आमचे तसे भारी असत.
खैर खाणारे जाबर असत का जाबर? जाबराने खैर खैर ठेवल्याने नाही, मुळा सकट काढल्याने खाना. बघा कसलो खड्डो मारल्याने. आता खड्डो मारून घेतो आम्ही. हयसर काहीतरी कॉन्क्रीट घातलेला असा आणि त्याच्या खाली काहीतरी पाईपलाईन गेलेली असा म्हणतात.
कॉन्क्रीट ते ते त्याचंच ते.
त्याच्यामुळे आता ह्यो खड्डो आमका उरोग झालो जाबर. हा जाबरांची मेहनत फुकट गेली आता याच्यात.
हो, खणलेलं फुकट
आता दुसरीकडे काहीतरी खड्डो मारू बघा. चला या उरून टाकूया. त्या ठिकाणसून अशी पाईपलाईन गेलेली असा. आता आम्ही खड्डो आता हय मारतो असं. हय बघूया काय आता. जाबर तसे आमचे खणणारे भारी असत. आज त्याच्या मारे माती गावली नरम.
काय गावतो की काय?
अरे जोरात जाबर मारू नकोस, पाईप बी बसलो तर आमका हाल्याक लाग होईल. हा हळूहळूच मारा.
हो, हळूहळू मारा, पाय बी बसलं तर तुमकाच लागेल.
हे सगळे जाबर आमचे खणणारे भारी असत. अजून वाय जाऊन दे जाबर ना.
हो, का?
आणि मग जरा रून होऊन दे. अकडे हा येता कृती झाल्यासारखं वाटतं.
नको बस बरोबर होता गप गप रो.
हा गपर चिपर आणि वाईट जाऊन दे खोल.
धरून नाही.
ही हयसर हळद असा, तर एक पपईचा झाड असा,
सुरण पण तिथेच चेपून.
ते पपईचं झाड झालं.
परत इकडे चुरून असा.
नको नको, असू दे.
एक चिन्याचो वेल असा, तो कुपळून काढूचो असा न दुखवता. खड्डो असो मोठो मारूचो लागतो तरच येतलो तो. हा इला इला चिना असा आता काय तेका. ह्या बघा चिना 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 कंदमूळ.
धरलंय धरलंय. ऐकलंस काय गो?
हम्म याची भाजी मस्त होता.
होय होय. ए
आणि ह्या बघ ह्या बघ ह्या बघ चिना.
आता कुठे ती सगळी लावून द्या सुरण बिरण काय
हा
हळद सुरण ते पपई पण ठेवा, पपई
हळद आ
हळद पण पपई पण.
पण लावा ती.
हळद लावचा, पपई लावचा, सगळा बाजूक लावचा असा त्याच जाग्यावर. म्हणजे आज एकूण झाडा आम्ही किती लावतो ती बघूया. ह्यावर आता ह्यो सगळं खणान काढणार नारळाचं झाड एकटेच.
त्यानंतर घेणार हा.
काय देवा वायत आता वायत तरतरी येऊ होई ना.
या झाली हा.
होय तर वायत तरतरी.
तयार झाली हा.
हा वायत देवा.
दोन मिनिटात गॅसवर किती.
हा जराशी देवा चाय वायत तरतरी येऊन दे. चाय होई आमका वायत बरोबर. सगळी पाळा जी असणार ती सगळी मोकळी करू होई. आणि त्याच्यानंतर त्याका आकडे ढकलूया ना त्यावर. हम्म मग ढकलूया त्याका आकडे.
नारळाचं झाड संपूर्णपणे त्या बाजून गेलेला. तर आता आम्ही खणान काढलं असं, पण जावराने पुरा खणान काढले आणि असंच रावानी हयसर नको ना, हय नको ना, परत हे इकडे असो घरावर येतलो.
हो हो.
तर मालक म्हणतो हय नको, तिकडे खाली जाऊया. हा
थोडंसं करायचं.
मग चलवूया म्हणतात. बघूया. इलो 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 इलो. बघा खालसून मोकळं झाला का बघा. बाळा तुटता नाही जास्त. हा जरा त्याका बाहेर घेऊया यावर.
नाही हा हात लपडा गेला आता या
आता हे न्यायचो कसो? हा ताट किती वजी हा? चार वजी हा का म्हणतास?
काय आठ वाजले मला मग
मूळ त्याचा जरा मोठा असा.
मोठा
ह्या घेऊया, ठाम घेऊया आणि ठामे असून असो घेऊया.
काय असो हात थांबले कशी तरी होत.
ठाम शोधूया काहीतरी, बघूया. ठामेशिवाय जाऊचो ना एकदा. त्यावर किती फूट झालो खड्डो? तीन बाय तीनचो खड्डो मारलेलो असा जावर आणि मस्त आहे की लांब रुंद खोल असो. आणि नारळाचं झाड ते कडसून इकडे आणलं, तर आता लावचा असा. आणि मस्त आहे की मिरया आता अशी धरत असत, म्हणजे फुललेली असत मिरया धरतली. जानेवारी किंवा फेब्रुवारी मिरये तयार होतली.
तयार होत.
तर बघूया.
जय श्रीराम, जय श्रीराम. कुठल्या त्या त्या खालच्या सावळा झाला दोन होते. हा जय श्रीराम.
आता उचल खान लाव खान लाव लवकर लवकर खान खान लवकर सावला खान लवकर बस.
उभं केलो
असं अजिबात सोड.
शेवट तो काय ऊन मिळेल तसं जाईल त्याच्यावर अवलंबून.
अरे अरे असं लागलो असो ना आपलो तर आपले
तकडे जाता नाही त्यांच्या बागेत, अकडे जाऊ दे म्हणतात तकडे त्यांच्या त्यांच्या घराकडे गेलो तरी
हा इकडे जाऊ दे, परत
हा
चालता म्हणतात.
तिकडे गेला तर काय करणार?
मग ह्यो हात असो बरो तकडे वडारी जाऊ दे.
वडाकडे गेला तरी पण चालेल.
परता कोण माझे ढकलून नाही उपयोग परता कोण होतो. जर बघूया जर जर बघूया.
हा आता बरं बस या बघा
बस वा वा बस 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 आता पुढे बस.
पुढे बघ वळमो लावा.
वळंब लाव, वळंब काय लावतात? खंय लावतात वळंब?
वर त्या बाजून तकडे बांधान ठेवूया मग वाय माडा हलतलो म्हणान
तेव्हा तू काय ह्या मारा माझं बरं रशी घालून जरी
आहे रशा भरपूर आहे या आपल्या पट्ट्या भरपूर आहे.
दोन बाजून बांधान ठेवूया.
समजलं
हा हा हा
तू अशीच परतलेली आता ती अशी परतली हो
आता अशी अकडे परतली मग तकडे अकडे जाऊ दे तो आता असं बरोबर हा.
हा मग इकडे जाऊ दे बरोबर. तुमच्या उजव्या हाताला गेला पाहिजे, डाव्या नको.
फक्त ही ती सावळा आता वरच्या माडाची ती मग मारू होई मिरिया काढूक गेल्यावर.
पाहिजे हा
हा
<laughs>
नको सावळ्याचं काय करू टाकेल वर बाळा कोणी खाली माझा को असा.
वर बांधा होयो वर मगे बांधा या. आता माती घालून घ्याऊया.
चल मरा.
घ्यावा. आता नारळाचा झाड लावतोय मी, जगान दे.
हो जगांदे
हम्म.
जगांदे
हा, त्याका नारळ धरान दे आणि ते नारळ खाऊसाठी मी जगान दे.
हा.
हा, घाला माती.
होय, घाला माती चला.
शाबास. हा बरे, आता कसा?
पुरे पुरे चला बस झाली. होय होय.
हा, आता कसा झाला? पद्धतशीर झाला की ना?
आधी
लावा आता.
खोबऱ्याची माती ती थोडी पकडली माती ती नागपुरी माती ती
माती घेऊया आणि चौशे वाजून जाऊ ना आणि घालूया
तेवढी सगळी माती जिरतली.
<laughs>
हलशी आणून.
हो ठीक आहे, आहे ना तिकडे आता.
तिकडे नाही.
हे डोकं दुखीच आहे ती ने.
मग सोपं काम नव्हे ते,
मोठा काम नाही होता या.
<laughs> बापरे, लावतानाच विचार करून लावला पाहिजे माणसाने, नंतर हे फारच कठीण काम.
सोपं नव्हे काम. आता राहुलो उभो, राहुलो उभो,
तेव्हा ह्यांची ओळख नव्हती ना, छोटा होता तेव्हा, तेव्हा त्यांना बोलावलेली असती.
हा,
आता राहुलो उभो.
नारळाचा झाड तिकडसून आम्ही खणान इकडे आणून लावला असा आणि एकदम वळम्यात असा. तर बघूया सरळ जाता काय आणि धरता काय. आणि हय जी इतर झाडा होती, एक चिन्याचो वेल असा, हळद असा आणि एक पपईचा झाड असा, तर आम्ही परत या ठिकाणी लावलो. आता काम तर झालेला असा. मालक बघूया काय म्हणतात ते आणि दक्षिणा घेऊन आपले घरात जाऊया.
माझं नाव श्रीराम भार्गव जोशी, कलमठ, नाडकर्णी नगर, कणकवली इथे राहतो मी. इथे माझ्या इथे एक नारळाचं झाड आडवं झालं होतं वाऱ्यामुळं, ते काढून त्यांनी नवीन जागेत त्याला पुनर्जीवन दिलेलं आहे. तर ते नारळ नारळाचं झाड व्यवस्थित जगू दे. आणि त्या ठिकाणी दोन तीन प्रकारची बारीक झाडं होती, ती सगळी व्यवस्थित लावून दिलेली आहेत. काम व्यवस्थित झालेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद. चला.